नमस्कार मित्रांनो, आता आपण आहे ना इकडं चाललोय. इकडून कुठून ही सोनटेकडी आपण बघितली, त्या ठिकाणी ही सोनटेकडी आहे. आता सोनटेकडीला बघायला आपण कसं त्या पाठीच्या दिशेने आपण खाली आलो आणि तिथं आपल्याला पत्ताच आहे ना पुढं, म्हणजे त्या पृष्ठभागापासून त्या कड्यापासून आपण पुढं आलो तर आपल्याला तिथं आहे ना हे दिसतं, दोन हौद दिसत्या. आपण काय केलं आहे, त्याच्या खालून पुढं गेलो आहे थोडं आणि 50 मीटर पुढं पुढं आलो आहे, जेणेकरून आपण पूर्ण राऊंडमध्ये जाऊ या दृष्टीने आपण पुढं आलो. आणि आता तिथून साधारणपणे मी 200 मीटर पुढं आलो आहे आणि त्यानंतर आपण आहे ना आता इकडं पुढं चाललो आहे. आणि कसं आहे <clears throat> मित्रांनो, हे आहे ना शेवाळ बघून आपण चालायचं, जेणेकरून काय होतं आपला पाय सरकत नाही. हे बघा शेवाळ आहे ना, शेवाळवरून लगेच पाय सटकतो. इकडं थोडं आहे ना सावधतेने जायचं आणि थोडं आपल्याला भीती वाटत असली तर कसं आहे तिथं स्किप करून टाकलेलं योग्य आहे, कारण काय होतं आपल्या जीवाची काळजी पहिल्यांदा घेणं महत्त्वाचं आहे. धन्यवाद.